सोलापूर शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता महाराष्ट्र पोलीस अधिनियमन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदोतीस तीन अन्वये सोलापूर शहरात पंधरा दिवसांसाठी जमावबंदी लागू करण्यात आली आहे. हा आदेश नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री बारा वाजल्यापासून ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत लागू राहणार आहे. पोलीस आयुक्तालयाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सोलापूर शहरात सार्वजनिक शांतता भंग होण्याची, मानवी जीवन व मालमत्तेला धोका निर्माण होण्याची शक्यता असून त्याच पार्श्वभूमीवर हा प्रतिबंधात्मक आदेश जारी करण्यात आला आहे. या आदेशानुसार पाच किंवा त्याहून अधिक व्यक्तींना जमावास प्रतिबंध करण्यात आला आहे. तसेच कोणत्याही व्यक्तीस हत्यार, लाठ्या, दगड, स्फोटक साहित्य, ज्वलनशील पदार्थ बाळगणे किंवा वापरण्यास मनाई करण्यात आली आहे. तसेच सभा, मिरवणुका, आंदोलने, सामाजिक मेळावे, क्लब, सहकारी संस्था, शैक्षणिक संस्था, चित्रपटगृहे, नाट्यगृहे, कार्यक्रम स्थळावरील जमावबंदी यांनाही लागू घालण्यात आली आहे. शासकीय किंवा निमशासकीय कार्यालये, न्यायालये, शाळा, महाविद्यालये, कारखाने, दुकाने व व्यावसायिक ठिकाणी होणाऱ्या अनावश्यक जमावावरही निर्बंध असणार आहेत.